हाय, नमस्कार. तर आज मला म्हणजे नाही का मी आज टाईम काढून तुमच्यासाठी टाईम काढून म्हणजे बसलेले आहे व्हिडिओ बनवायला. कारण ना तुम्हाला खरं सांगते मी, मला अजिबात आज दिवसभर टाईम नव्हता. घरातले कामं वगैरे असतातच, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. आणि त्यातनं पुढं मी मला म्हणजे थंडीचं वातावरण आहे ना, त्यामुळं ना मला अजिबात सहन होत नाही. त्यामुळं परत मला सर्दी झाली, ताप आलं होतं, तर कशी तरी गोळी वगैरे खाल्ले, तर कसं तरी आवरलं, एक दोन रील्स वगैरे बनवले. तर आता म्हणलं, कारण आहे ना मी आता खूप सात आठ वेळा ऑब्झर्व केले की काय म्हणजे मी एवढं चांगले व्हिडिओ बनवते, तुम्ही तर पाहता, म्हणजे जे कोण मला काय बघ बोलत नाही त्यांना मी काय बोलत नाही बरं का. आता तुम्ही सांगा मला, मी एवढं चांगले व्हिडिओ बनवते तरी त्या व्हिडिओला काहीतरी नावं ठेवायचं, काहीतरी घाण कमेंट करायचं, कशासाठी? हां सांगा ना तुम्ही कशासाठी असं करता? तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत नसल तर स्किप करा ना, डायरेक्ट विषय कट आहे. कशाला एखाद्याच्या लेडीजला तुम्ही असं बोलता? हां काय कारण आहे आणि काय पण लिहिता, काय गरज काय? एवढं तुमचा महत्त्वाचा क्षण तुम्ही माझ्यासाठी काढून असं फालतू कैरी लिहिता ना, ते नका लिहायचं. नाही बघायचं व्हिडिओ, बास बंद करून टाका. अजिबात माझे व्हिडिओ बघत नका जाऊ. मी काय म्हणत नाही माझे व्हिडिओ बघा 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 म्हणून, तर प्लीज सांगते तुम्हाला, व्हिडिओला अजिबात कमेंट काही असं करू नका, जेणेकरून ते कमेंट म्हणजे बघितले की माझं डोकं सटकायला. आत्ताच सांगते तुम्हाला मी. आणि ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांना तर माझ्याबद्दल म्हणजे तुम्ही मनापासून बघता आणि चांगले चांगले छान छान कमेंट करता, thanks मनापासून, अगदी मनापासून. पण प्लीज हे असे म्हणतात ना, एवढे टोपलंभर कांदे, त्यातले एक दोन कांदे सडके असतात ना, तर ना तर टोपलेभर कांद्यातले मी सडके कांदे काय करणार आहे, ठेवणार नाही, काढून टाकणार. त्यातली मी आहे. आणि तुमच्यासाठी जे सडक्या लोक आहेत ना, म्हणजे त्या लोकांसाठी मी व्हिडिओ नाही का नाही टाकणार किंवा बंद करेल असं तुमच्या मनात येत असेल तर हे चुकीचं आहे. ओके, माझे नित्यनेमाचे व्हिडिओ येणार म्हणजे येणार. बघायचं असेल तर बघा, नाही तर नका बघू, पण माझे व्हिडिओ रोजचे रोज येणार. पण तुम्हाला एकदा सांगते मी, माझ्या माझ्या व्हिडिओला काहीच कमेंट नका टाकत जाऊ. तुम्हाला नाही आवडलं तर स्किप करा, विषय कट. पुन्हा पुन्हा सांगितले मी, तीन वेळा सांगितले, आता ध्यानात ठेवा, कारण मी सांगते ते तुम्ही ध्यानात ठेवा आणि ऐका. गाण्याला पण अजून एक बोलायचं होतं, गाण्याचे व्हिडिओ पण टाकत यायचे, ते एक पंधरा सेकंदाचा व्हिडिओ असते, त्याला काय एवढं बघाय म्हणजे त्याला पण नावं ठेवताय. दोन मिनटात बघायचं, विषय कट करायचं. हा हेन तेन टॅन टॅन चांगले कमेंट टाका की जरा, हा आपली बहीण समजा जरा.
एवढं पण कळत नाही तुम्हाला? हां, तर चांगले कमेंट टाका. Okay, bye bye, good night.